तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
रसूलपूर परिसरातील समस्यांकडे लक्ष न दिल्यास शिवसेनेचा अर्धनग्न आंदोलनाचा इशारा. जळगाव जामोद तालुक्यातील रसूलपूर ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या राजुरा बुद्रुक गावातील गंभीर समस्या सोडविण्याची मागणी शिवसेना उबाठा तर्फे जोरदार करण्यात आली आहे. ग्रामस्थांना मूलभूत सुविधा न मिळाल्यास चार ऑक्टोबरपासून पंचायत समितीसमोर अर्धनग्न आंदोलन छेडले जाईल, असा कठोर इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. गावात नागरिक वस्त्यांमध्ये रस्ते, नाल्या आणि गटर यांचा अभाव असल्यामुळे रहिवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याशिवाय जिल्हा परिषद शाळा असून देखील पिण्यासाठी शुद्ध पाण्याची सोय नाही. शाळकरी मुलांना दूषित पाण्यावरच अवलंबून राहावे लागत असून यामुळे आरोग्य धोक्यात आले आहे. रस्त्यांची वाईट अवस्था, विद्यार्थ्यांचे हाल. राजुरा बुद्रुक शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. खड्डेमय रस्त्यांमुळे विद्यार्थ्यांना दररोज त्रास सहन करावा लागतो. अनेक वेळा प्रशासनाकडे लक्ष वेधूनही या समस्यांकडे दुर्लक्ष झाले आहे. त्यामुळे गावातील पालक व ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. शिवसेनेच्या निवेदनात स्पष्ट करण्यात आले की आदिवासी भागात शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला जातो, मात्र त्याचा योग्य वापर न करता ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार वाढला आहे. यामुळे गरीब घरकुल लाभार्थ्यांची मोठ्या प्रमाणात लूट सुरू असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. घरकुल लाभार्थ्यांची मोठी लूट. गोरगरिबांना मिळालेल्या घरकुल योजनांच्या हप्त्यांसाठी पंचायत समितीतील संबंधितांकडून लाच मागितली जाते, अशी तक्रार करण्यात आली आहे. पैसे दिल्याशिवाय हप्ते टाकले जात नसल्याने लाभार्थ्यांचे हाल होत आहेत. शासनाच्या योजनांचा योग्य लाभ नागरिकांपर्यंत पोहोचत नाही, हे वास्तवही पुन्हा एकदा समोर आले आहे. निवेदनात घरकुल लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास न देता हक्काचे घर मिळावे, शाळेत वॉटर प्युरिफायर बसवण्यात यावा आणि रस्त्यांची कामे तातडीने पूर्ण व्हावी, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्या तीन ऑक्टोबरपर्यंत पूर्ण झाल्यास आंदोलन अपरिहार्य असल्याचे शिवसेनेने स्पष्ट केले आहे. शिवसैनिकांचा मोठा जमाव उपस्थित.
या निवेदनावेळी जिल्हाध्यक्ष गजानन वाघ, दत्ता पाटील, संपर्क प्रमुख तुकाराम काळपांडे, उपजिल्हा प्रमुख मुश्ताक भाईजान, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख संतोष दांडगे, तालुका प्रमुख शुभम पाटील यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. तसेच रसूलपूर ग्रामपंचायतीतील आदिवासी बांधवही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गावातील नागरिकांच्या समस्या तातडीने सोडवल्या नाहीत तर चार ऑक्टोबरपासून पंचायत समितीसमोर शिवसेनेचे अर्धनग्न आंदोलन होणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे प्रशासनासमोर मोठे आव्हान उभे ठाकले आहे. जळगाव उन्नती न्यूज नलकरिता राजेंद्र ससाणे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.